मराठी कलाविश्वात आजवर अनेक उत्तम उत्तम सिनेमांची निर्मिती झाली आहे. फक्त सिनेमेच नाही तर नाटक, मालिका विश्वातही नव्या घाटणीच्या कथा आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. मराठी सिनेमांमध्ये तर नवनवीन प्रयोगही पाहायला मिळाले. दोन हजार चार साली रिलीज झालेला shwaas हा सिनेमा असो किंवा अलीकडे झालेले फॅन्ड्री, सैराट सारखे सिनेमे, या मराठी सिनेमांची चर्चा जगभरात झाली. काही सिनेमांनी ऑस्करपर्यंत झेप घेतली तर काही सिनेमे ऑस्करपर्यंत पोहोचले नसतील तरी कौतुकाच्या पात्र ठरले. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया असे काही सिनेमे ज्यांची ऑस्करसाठी दखल घेतली गेली. दोन हजार चार साली रिलीज झालेला shwaas हा ऑस्करला जाणारा पहिलाच मराठी सिनेमा ठरला. अश्विन चितळे, अरुण नलावडे, अमृता सुभाष, संदीप कुलकर्णी हे कलाकार या सिनेमात मुख्य भूमिकेत होते. आजोबा आणि नातवाची ही गोष्ट मनाला स्पर्श करणारी होती. नातू दृष्टी गमावणार हे समजल्यावर त्याला शेवटच्या निसर्गातल्या काही सुंदर गोष्टी दाखवण्याची आजोबांची धडपड या सिनेमात पाहायला मिळाली. या सिनेमाला बेस्ट फिल्म हा नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाला. आता ॲमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर हा सिनेमा तुम्हाला पाहता येणार आहे. shwaas नंतर ऑस्करपर्यंत जाणारा दुसरा सिनेमा म्हणजे harishchandrachi factory. Paresh Mokashi यांनी या सिनेमातून दिग्दर्शनात पाऊल ठेवलं आणि पदार्पणातच ब्लॉकबस्टर सिनेमा दिला. हा सिनेमा ऑस्करपर्यंत तर गेलाच, पण अनेक पुरस्कारही या सिनेमाला मिळाले. शिवाय दिग्दर्शक परेश मोकाशी यांना सुद्धा अनेक पुरस्कार मिळाले. दादासाहेब फाळके ज्यांनी चित्रपट म्हणजे काय असतो हे जगाला दाखवलं, त्यांची पहिल्या चित्रपट निर्मितीमागची धडपड या सिनेमात पाहायला मिळते. शिवाय अनेक उत्तम उत्तम कलाकार या सिनेमात पाहायला मिळाले. अभिनेते नंदू माधव यांनी दादासाहेब फाळकेंची मुख्य भूमिका साकारली, तर अभिनेत्री विभावरी देशपांडेने दादासाहेबांच्या पत्नीचा रोल साकारला. ऑस्करमध्ये पोहोचणारा तिसरा मराठी सिनेमा ठरला court. न्यायव्यवस्थेतील त्रुटींवर प्रकाश टाकणारा हा सिनेमा होता, तर देशविदेशात अनेक महोत्सवांमध्ये त्याचं कौतुकही झालं. हा सिनेमा सतरा एप्रिल दोन हजार चौदाला प्रदर्शित झाला. चैतन्य ताम्हाणे यांच्या लेखनाचं आणि दिग्दर्शनाचं कौतुक झालं. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारही या सिनेमाने पटकावले. आता नेटफ्लिक्सवर हा सिनेमा पाहता येईल. तर हे होते काही मराठी सिनेमे ज्यांनी ऑस्करपर्यंत झेप घेत मराठी मनोरंजन विश्वाचं नाव उंचावलं. यापैकी तुमचा आवडता सिनेमा कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.